Hi YouTube family, Rani Dahifale ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे पहा, आपली ताजी ताजी शेतातली आंबाड्याची भाजी आहे. या आंबाड्याच्या भाजीची आपल्याला मस्तपैकी भाकर तयार करायची आहे. खूप छान लागते खायला. पहा किती सुंदर अशी ताजी आहे. आता आपण या भाजीला उकडून घेऊ हिरव्या मिरच्या टाकून. हे पहा, मस्तपैकी आपली हिरव्या मिरच्या टाकून आपण आंबाड्याची भाजी उकडून घेतलेली आहे. आता हे काढून मस्त खलबत्त्यात लसण जिरे वाटून घेऊन हे भाजी वाटून घेऊ. हे पहा, आपण खलबत्त्यामध्ये लसण जिरे वाटून घेतलेले आहेत. आता ही आंबाड्याची भाजी आणि हिरव्या मिरच्या उकडलेल्या काढलेल्या आहेत. आता आपल्याला हे पण वाटून घ्यायचं आहे. हळूहळू मस्तपैकी हे वाटून घेऊ. हे पहा, छानपैकी आंबाड्याची भाजी आपण वाटून घेतलेली आहे. हे ज्वारीचं पीठ घेतले, चवीनुसार मीठ टाकून आता ही भाजी याच्यात काढून घेऊ. हे पहा, आता ही आपण आंबाड्याची भाजी याच्यामध्ये मिक्स करून मस्तपैकी भाकरीसाठी डो तयार करून घेऊ. हे पहा, मस्तपैकी आपल्या हे आंबाड्याच्या भाजीचा भाकरीचा डो तयार झालेला आहे. आता खूप छानपैकी एक मस्त भाकर तयार करून घेऊ. हे पहा, भाकर आपण मस्त थापून घेतलेली आहे. तवा पण गरम झालेला आहे, लोखंडाचा तवा आहे. चला मग आता हे भाकर आपण तव्यावर टाकून घेऊन. हे पहा, मस्तपैकी आपण टाकून पाणी फिरवून घेतलेलं आहे वरती लावून. यूट्यूब फॅमिली, आंबाड्याची भाकर कोणाकोणाला आवडते आणि कोणी कोणी खाल्ली नक्कीच मला कमेंट करून सांगा. हे पहा, आपण भाजीला मस्त पलटी देऊन घेऊ भाकरीला. पहा किती सुंदर अशी भाजले गेलेले आपली आंबाड्याची भाकर खूप छान लागते. त्याच्यामध्ये आपण जिरे टाकलेले आहेत, लसण ओवा टाकलेला आहे, मीठ टाकले चवीनुसार. अशी कडक एक साईड तर भाजली, आता खालची पण बाजू मस्त भाजून घेऊ. तुम्ही अशी पण खाऊ शकता किंवा आपल्या दह्यासोबत खूप छान लागते खायला.
हे पहा, मस्तपैकी आपली भाकर दोन्ही साईडकडून भाजली गेलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ. या गरम गरम आंबाड्याची भाजी, दही आणि लोणचं जेवण करायला खूप छान लागतं. यूट्यूब फॅमिली नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ ब्लॉग पाहायला भेटतील आपले. चला तर मग बाय, भेटूत अशाच एखादी नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.